मायबाप, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही याला काही समजा, परंतु अत्यंत दुर्दैवी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये सातपाडे नावाच्या गावात एका तेरा वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करून तिच्या डोक्यात पाटा घालून त्या मुलीला मारून टाकलं. मीही एका मुलीचा बाप आहे. मला अक्षरशः बोलताना माझं मन भरून येते. सरकारला, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, ह्याच्यावरती कोर्ट कचेरी करत बसू नका. ह्याला भर चौकात आणून, सातारा हे छत्रपती शिवाजी महाराजांचा बालेकिल्ला मानला जातो, त्याला भर चौकात आणून त्याचा चौरंग करा साहेब. एक बाप म्हणून तुम्हाला विनंती करतो. जर साताऱ्यासारख्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालेकिल्ल्यात जर माता भगिनी आणि आमच्या मुली सुरक्षित नसतील तर महाराष्ट्रात इतरत्र काय होईल याचा विचार करून अक्षरशः भीती वाटायला लागली. पोलीस प्रशासनाला आणि तिथल्या नेते मंडळींना माझी विनंती आहे की लवकरात लवकर ह्याचा तुम्ही काहीतरी विल्हेवाट लावा ह्या लोकांच्या असल्या.
संसार.